कन्नड तालुक्यातील नाचनवेल प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने डॉक्टर शिवगण राजपूत आणि डॉक्टर प्रणोती हेडाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील आरोग्य सेवक निगम आणि विकास कौशल्यमधून आलेले सेवक अभिजित तायडे, प्रवीण मोहिते, इबाद पटेल यांनी गावातील डास अळी कंटेनरसाठी आणि इतर कोरडा दिवस बाबत माहिती देऊन जनजागृती करण्यात आली आहे. प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीने आठवड्यातून एक दिवस कोरडा पाळावा, तसेच आपलं घर स्वच्छ ठेवावी, जास्त दिवस पाणी साचून ठेवू नये. गावातील प्लास्टिकच्या टाक्यांमध्ये साचलेल्या पाण्याची तपासणी देखील करण्यात आली. त्याचबरोबर औषधी देखील टाकण्यात आली असून जनजागृती करीत माहिती देखील देण्यात आली. आठवड्यातून एक दिवस कोरडा पाळणे तसेच आपल्या परिसरात डास, अळी, डेंग्यू असे विविध प्रकारचे साथीचे आजार होऊ नये यासाठी स्वच्छ पाणी पिणे गरजेचे आहे. तसेच परिसर स्वच्छ ठेवणे अत्यंत गरजेचं आहे. या संदर्भात प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने माहिती देण्यात आली. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
आज प्राथमिक आरोग्य केंद्र नाचनवेल येथील सर्व टीम वर्क गावातील डास अळी अबेटिंगसाठी कंटेनरसाठी अबेटिंग करण्यात येत आहे आणि प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी श्री डॉक्टर शेवगण मॅडम व डॉक्टर प्रणोती हेडाव मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व टीम काम करत आहे आणि जागृतीच्या माध्यमातून आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळण्यात यावा या ॲक्टिव्हिटी राबवण्यात येत आहे आणि ठिकठिकाणी साचलेले पाणी, कचरा वगैरे हे स्वच्छ करण्यात यावा. ग्रामपंचायतमार्फत त्यांना एक पत्रक देण्यात आलेलं आहे आणि सर्व टीम वर्क हे काम मोठ्या उत्साहाने आणि चांगल्या पद्धतीने करत आहे आणि ठिकठिकाणी लोकांना सांगण्यात येत आहे की आठवड्यातून कोरडा दिवस पाळण्यात यावं, जेणेकरून गावातील हा कोरडा दिवस पाळल्यानंतर आहे ना हाऊस इंडेक्स वाढणार नाही आणि डेंग्यू, मलेरिया या आजाराचा प्रादुर्भाव वाढणार नाही आणि ॲक्टिव्हिटी राबवल्यानंतर आपल्याला तेवढीच स्वच्छता आणि जनतेच्या माध्यमातून कोणी आजारी पडणार नाही, काही नाही आणि सर्व ॲक्टिव्हिटी राबवण्यात येत आहे.